मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी मनोज जरांगे पाटील यांच्या एका हाकेला प्रतिसाद म्हणून लाखो मराठा बांधवांनी चलो मुंबईचा नारा देत आज मुंबईत धडक दिली. गणेश उत्सवाच्या पार्श्वभूमीवर जनसागर उसळला असून आझाद मैदान आणि आसपासच्या भागात मोठी गर्दी झाली आहे. मात्र मुंबई हायकोर्टाने या आंदोलनास मनाई केली असली तरी मनोज जरांगे पाटील ठाम आहेत. यातून महाराष्ट्र सरकारचा अंदाज पूर्णपणे चुकल्याचे दिसत आहे. काय आहे ही बातमी संपूर्णपणे पाहण्यासाठी आपण जर NGTV मराठी news चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा. नमस्कार, मी बंदगी NGTV मराठी news चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतोय. मनोज जरांगे पाटील हे बीड जिल्ह्यातील माथोरी गावचे रहिवासी असून 2011 पासून मराठा आरक्षणासाठी सक्रिय आहेत. दुष्काळग्रस्त भागातील शेतकरी कुटुंबातील असणारे मनोज जरांगे पाटील यांनी शिक्षण सोडून हॉटेलमध्ये काम करत उदरनिर्वाह केला. काँग्रेस कार्यकर्ते म्हणून सुरुवात केली, पण नंतर शिवबा संघटना स्थापन करून 30हून अधिक आंदोलने केली. 2021 मध्ये कास्ट पिंपळगाव येथे 3 महिने आंदोलन केले, पण सुप्रीम कोर्टाने 2018चे 16% आरक्षण रद्द केल्याने असंतोष वाढला. 2023 मध्ये अंतरवली सराटे येथे आमरण उपोषण केले, ज्यात पोलीस लाठीचार्ज आणि हिंसेनंतर लाखो मराठ्यांनी एकत्र होऊन आंदोलनाला वेग दिला. मनोज जरांगे पाटील यांच्या मुख्य मागण्या एवढ्याच आहेत. मराठ्यांचा सरसकट OBC मधील समावेश, कुणबी प्रमाणपत्र, सगळे सोयऱ्यांसाठी लाभ आणि गॅझेट नोंदी लागू करणे. जमीन विकून आंदोलन चालवणाऱ्या या सामान्य माणसाने मराठा समाजाला एकजूट केले. मनोज जरांगे पाटील यांच्याबाबतचा अंदाज सरकारला चुकला कसा? चुकीच्या धोरणांमुळे जनसागर उफाळला. महायुती सरकारला वाटले होते की 2024 मध्ये जाहीर केलेले 10% स्वतंत्र आरक्षण SEBC अंतर्गत पुरेसे ठरेल, पण जरांगे पाटील यांनी ते अपुरे ठरवले, कारण OBC मधील समावेश नव्हता आणि सुप्रीम कोर्टात टिकण्याची शक्यता कमी होती. 50% मर्यादा ओलांडली गेली. 2025 मध्ये शिंदे समितीला मुदतवाढ दिली, पण कुणबी प्रमाणपत्रासाठी गृह चौकशीची अट आणि अपुरा डेटा असल्याने असंतोष वाढला. सरकारने गणेश उत्सवात आंदोलन टाळण्याचे आवाहन केले. हायकोर्टाने खारघर सुचवले, पण लाखो मराठ्यांनी चलो मुंबईला प्रतिसाद देऊन मुंबईत धडक दिली, ज्यातून सरकारला वाटलेल्या शांततेचा भ्रम उद्ध्वस्त झाला. देवेंद्र फडणवीसांवर मराठा विरोधी असा आरोप होत असून OBC विरोध आणि राजकीय ध्रुवीकरणाचा अंदाज चुकीचा पडला. जरांगे पाटील यांनी सरकार उलथवू असा इशारा यावेळेस दिला, ज्यामुळे विधानसभा निवडणुकीत मराठा मतांचा 30% लोकसंख्येचा प्रभाव पडेल. 2023 पासून चाललेल्या या लढाईने आता शेवटचा टप्पा गाठला आहे. 27 ऑगस्टला अंतरवली सराटे येथून मुंबई मार्च सुरू झाला, ज्यात बीड, जालना, परभणी, नांदेडसह मराठवाड्यातून हजारो बांधव सहभागी झाले. भगवे झेंडे, टोप्या घालून घोषणा देत जनसागर शिवनेरी पुणे मार्गे मुंबईत दाखल झाला. जरांगे पाटील यांनी 29 ऑगस्ट पासून आझाद मैदानात बेमुदत उपोषणाचा इशारा दिला असून आरक्षण मिळेपर्यंत मागे हटणार नाही असे देखील यावेळेस म्हटले. सरकारने मंत्री पथके पाठवली, पण OBC मधील 10% आरक्षणाची मागणी मान्य न झाल्याने तणाव वाढला.
लाखो मराठ्यांनी पाठिंबा दिला असून महिलाही यामध्ये मोठ्या संख्येने सहभागी झाल्या. हे आंदोलन यशस्वी झाल्यास मराठा समाजाला खरा न्याय मिळेल, अन्यथा राजकीय भूकंप होईल. या बातमीवरती आपली काय प्रतिक्रिया आहे? मराठी समाजाला मराठ्यांनी केलेल्या आंदोलनाला पूर्णतः सरकारचा पाठिंबा मिळेल की सरकार पाय उतार होईल? या बातमीवरती आपली काय प्रतिक्रिया आहे ते आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. तसेच NGTV मराठी न्यूज चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.